श्री स्वामी समर्थ. Shravani recipe तुमचं स्वागत आहे. आज इथे आपल्याला बनवायचे आहे कद्दू कद्दूची पुरी. खूप छान अशा पद्धतीनं, अजिबात तेलकट होत नाही अशा पद्धतीने तुम्हाला मी करून दाखवणार आहे. चला तर आपण वेळ न घालवता रेसिपीला लगेच सुरुवात करूया. तर इथं आपल्याला कद्दूची पुरी करायची आहे. इथे कद्दूची साल काढून मी असा खीस बनवून घेतलेला आहे. व्हिडिओ व्हिडिओ जरा मोठा होतो म्हणून मी ही खीस आधीच खिसून घेतलेली आहे. बघा अशा पद्धतीने साल काढून हे कद्दू, दोन कद्दू छानपैकी कद्दू कवळे होते माझ्याकडे. तुम्हाला थोडे जाडसर असेल तरी चालतात. हे कद्दूची साल काढून आपण इथे खिसून घेतलेलं आहे. थोडंसं काळपट वाटतं तरी काही फरक पडत नाही. आता हे कद्दूचा खिस आहे ना, थोडंसं आपल्याला याच्यातलं पाणी पिळून काढायचं आहे. छोट्या खिसणीनं मी खिसून घेतलेला आहे. खूप छान पुऱ्या होत्या त्याच्या. असं साईडला करून आपल्याला एका कढईमध्ये असे गच्च पिळून हे खीस टाकून घेऊन तेल टाकून भाजून घ्यायचं आहे. कद्दूचा खीस आहे, दोन कद्दू मी साल काढून खिसून घेतलेले आहेत. हे बघा असं पाणी जितकं निघतं ना तेवढं काढून घ्यायचं. असं एका कढईमध्ये आपल्याला हा खीस काढून घ्यायचा आहे, पिळून पाणी काढून घ्यायचं थोडंसं, म्हणजे पटकन भाजला जातो. हे बघा निघेल तेवढं मी कद्दूचं पा खीसचं पाणी काढून घेतलेलं आहे. अशा पद्धतीने हा खीस आपल्याला तेल टाकून भाजून घ्यायचा आहे. गॅस इथं चालू केलेला आहे मी. आता याच्यावरती आपल्याला एक पळी तेल टाकायचं आहे, म्हणजे नरम असं छान भाजलं जावं. आता आपण हे भाजून घेऊया. एक पाच ते सात मिनिटात हे भाजलं जातं, जास्त वेळ लागत नाही. कद्दू थोडासा भाजत आला की याच्यामध्ये एक वाटी बारीक कट केलेली मेथी टाकायची आहे, एकदम बारीक कट करायची. आता हे पण भाजून घ्यायचं याच्यासोबत. पाच ते सात मिनिटं झालेले, हे सारण छान भाजलेलं आहे कद्दूचं. आता गॅस बंद करून घेऊया आणि बाकीची तयारी करूया. इथे मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे, वाटण तयार करून घ्यायचं आहे आपल्याला. एक दहा बारा हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, ते मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकूया. थोडंसं आलं घेतलेलं आहे, सात आठ लसण पाकळ्या घेतलेल्या आहेत, एक चमचा जिरं घेतलेला आहे, दोन चमचे मीठ टाकूया आणि आता हे मिक्सरला वाटून घेऊया. आता हे मिरचीचं वाटण तयार आहे आपलं. आता हे जे भाजून घेतलेला कद्दूचा खिस आहे ना, एका मोठ्या परातीमध्ये काढून घ्यायचा आहे. चार वाटी गव्हाचं पीठ टाकूया, हे दोन वाट्या, हे तिसरी वाटी आणि हे चार वाट्या गव्हाचं पीठ आहे. अर्धी वाटी बेसन पीठ टाकूया, डाळीचं पीठ हरभऱ्याच्या, आणि अर्धी वाटी तांदळाचं पीठ टाकूया. हे तयार केलेलं वाटण. हिरवी मिरचीचं वाटण टाकल्यानंतर आपल्याला लाल तिखट पण वापरायचं आहे, तुमच्या चवीनुसार टाकू शकता. इथं दोन चमचे अडीच चमचे टाकत आहे लाल तिखट. चवीनुसार हळद पावडर, चवीप्रमाणे मीठ, मी आपल्या वाटणमध्ये पण टाकलं होतं मीठ, आणि पांढरे तीळ दोन चमचे, एक चमचा ओवा घेतलेला आहे, तो हाताने असं चोळून घालायचा. एक चमचा जिरेपूड घालूया. तुम्हाला पुरी आवडत असेल ना ह्याचे थेपले पण बनवू शकता, पण पुरी खूप सुंदर लागते. दोन चमचे गरम मसाला आणि एक मोठी पळी कच्चं तेल. आता हे मिक्स करून घेऊया. लागलं तरच आपल्याला पाणी वापरायचं आहे. जेवढं लागते तेवढं पीठ घट्टसर असा गोळा बनवून घ्यायचा याचा. थोडं थोडं करून पाणी टाकायचं. पोळीपेक्षा थोडा घट्ट असा गोळा चुरून घ्यायचा आपल्याला, पीठ असं मळून घ्यायचं आहे. तर हे जे आपण वाटण तयार केलं ना मिक्सरच्या भांड्यामध्ये पाणी घ्यायचं आणि हाताने थोडं थोडंसं टाकून घ्यायचं. एकदम टाकू नका पाणी. हे बघा घट्टसर असा मी गोळा बनवून घेतला. एक दहा मिनिटं हे पीठ छान मुरू द्यायचं. मग आपल्याला तेल लावून थोडंसं याला आणखीन तिंबून घ्यायचं. मग याच्या पुऱ्या लाटून घ्यायचे. आता हे झाकण ठेवून किंवा कपडा झाकून ठेवून देऊया. दहा मिनिटं छान पीठ मुरलेलं आहे. आपण बाजूच्या हे आपल्या पुऱ्या करेपर्यंत तेल गरम करायला ठेवायचं, मी ठेवलेलं आहे. आता याला थोडंसं तेल लावून घेऊया आणि हाताने चोळून घेऊया. थोडंसं तेल लावूया, जास्त मऊ करायची गरज नाहीये, थोडंसं हलकंसं करून घेऊया. इकडच्या बाजूला सुकं पीठ टाकूया गव्हाचं. आता याचे गोळे एकदाच करून ठेवू शकता तुम्ही, नाहीतर करून पण घेऊ शकता. आता हे एवढा गोळा घ्यायचा आणि याला सुकं पीठ लावायचं आणि ही पोळी लाटून घ्यायची आधी. इथं मी ओट्यावरच लाटणार आहेत पुऱ्या, तुम्हाला पोळपाटावर पण लाटायचं असतं लाटून घेऊ शकता. आता याचं लाटून घेऊया. आता मी ही पोळी लाटून घेतलेली आहे. झाकणाच्या सहाय्याने याच्या मी पुऱ्या तयार करणार आहे, किंवा तुम्ही छोटा गोळा करून त्याची पुरी करू शकता. इथं मी ह्या साईजच्या करणार आहे. आता ह्या पुऱ्या काढून घ्यायच्या. हे बघा अशा पद्धतीने एवढी मी पुरी करणार आहे. तुमच्या आवडीनुसार छोटी मोठी करू शकता.
आता बाकीचं पीठ आप पीठ ना आपण उरलेलं दुसऱ्या गोळ्यामध्ये घालून लाटून घेऊया. तुम्ही एकदाच करून तळू शकता किंवा मग दहा बारा करायचे आणि तळायचे. आता आणखीन थोडं पीठ घेऊन परत लाटूया पोळी. परत मी पुरीचा गोळा घेतलेला आहे. आता ही पण अशीच पोळी सुखं पीठ टाकून लाटून घ्यायचं. एकदम सोप्या पद्धतीने हे पुरी आहेत, डब्यात पण देऊ शकता तुम्ही मुलाच्या. काहीतरी वेगळं. कद्दूची पुरी छान लागते अशी, गरम गरम खायला खूप सुंदर लागते. जर तुम्हाला थोड्या वेळाने खायचं असेल ना तर कडक करायची असेल पातळ लाटायची आणि थोडंसं काटा चमच्याने त्याला छिद्र पाडायचे, म्हणजे फुगणार नाही पुरी आणि ती जास्त वेळ कडक राहू शकते. जास्त जाडी नाही जास्त पातळी नाही करायचं आपल्याला. आता ह्याच्या पण आपण ह्या झाकणाच्या साहाय्यानं पुऱ्या तयार करून घेऊया. तेल गरम झालेलं असेल बाजूला, हे बघा अशा पद्धतीनं सगळ्या करून घ्यायच्या. आता मी तुम्हाला एवढ्या तळून दाखवणार आहे आणि बाकीच्या मी करून घेणार आहे. हे बघा तेल तापलं का नाही म्हणून मी एक पुरी टाकून बघितली, छान तेल गरम झालेलं आहे. बघा टम्म फुगलेली आहे पुरी. तुम्हाला दुसऱ्या पण टाकून दाखवते. मी चेक करायसाठी टाकली होती ही पुरी, किती छान सुंदर दिसायला लागले बघा. हे बघा अशा पद्धतीने आपल्याला तळून घ्यायचं आहे. टम्म फुगलेले आहे मस्त. छान तेल गरम होऊ द्यायचं, गॅस मिडियम टू लो ठेवून तळून घ्यायचं. आता दुसऱ्या पण टाकूया आपण, जेवढ्या बसतील तेवढ्या टाकायच्या. हे बघा मस्त फुगायला लागलेले आहेत. चवीला पण खूप सुंदर लागतात आणि दिसायला पण मस्त दिसतात. जास्त पांढरे शुभ्र काढायचे नाही, म्हणजे कचवट पीठ लागतं त्याच्यामध्ये. अशा थोड्याशा लालसर होऊ द्यायच्या, गुलाबी रंगावर ह्या तळून घ्यायच्या. हे बघा अशाच पद्धतीने ह्या पुऱ्या करून घ्यायच्या. किती सुंदर फुगलेली आहे बघा पुरी, मस्त टम्म फुगलेली आहे. आता एका टिश्यू पेपरवर एका परातीमध्ये काढून घ्यायचे आणि अशाच प्रकारे तळून घ्यायचे. हे बघा असं परातीमध्ये टिश्यू पेपर घेतलेला आहे, त्याच्यावर अजिबात तेलकट होत नाहीत ह्या पुऱ्या. तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. आता हे सगळ्या तळून घेऊया अशा पद्धतीनं जेवढ्या मी केल्यात. आता बाकीचे सगळं राहिलेल्या पुऱ्या अशाच पद्धतीने तळून घेऊया. अशाच पद्धतीने आपल्या कद्दूच्या पुऱ्या तयार आहेत. लोणच्यासोबत किंवा सॉससोबत दहीसोबत खाऊ शकता. धन्यवाद.